आपण बघू शकता, हे आहे चांदगाव, शहापूर तालुक्यातील डोलखांब भागातील हे चांदगाव गाव आहे आणि या गावातील हा जो रस्ता आहे, गावामध्ये जाणारा रस्ता आणि अत्यंत दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. शहापूर डोलखांब मुख्य रस्त्यापासून वळण्यासाठी हा रस्ता आहे गावात जाण्यासाठी आणि या रस्त्यातून जाताना या पद्धतीनं डांबर रस्त्यावर राहिले नाही, खडी बाहेर आलेली आहे. अत्यंत दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी चांदगावचं या ठिकाणी हे सुद्धा आहे, शाळासुद्धा आहे, विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी येतात. ही परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता, ही परिस्थिती चांदगाव गावच्या रस्त्याची आहे. शहापूर तालुक्यातील या नावाजलेल्या चांदगाव या गावाला चांगला रस्ता नसल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. पावसाळ्यात या गावातील ग्रामस्थांना गावात जाण्यासाठी चांगला रस्ता नसल्याने त्रास सहन करावा लागला आहे. त्यातच शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा रस्त्याअभावी त्रास सहन करावा लागत आहे. शहापूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जास्तीत जास्त निधी देण्याची आवश्यकता यासाठी आहे. कॅमेरामन संजय फरडेसह मुख्य संपादक योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, चांदगाव, शहापूर.